मित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar आपणासमोर सिद्धहस्त लेखक माननीय श्री.बाबाराव मडावी आकांतकार यांची भाकर या कथासंग्रहातील प्रेमाची जखम ही कथा आपणासमोर अभिवाचन करीत आहे. तर ऐकूया. तत्पूर्वी आपण पहिल्यांदाच जर माझ्या चॅनलवरती आला असाल आणि माझा चॅनल अजून लाईक केला नसेल, सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर ऐकूया बाबाराव मडावी यांच्या भाकर या कथासंग्रहातील कथा. सुरेश दोन्ही पायांनी पंगू, कमरेपासून लुळं शरीर झालेलं. बिचारा सापासारखा पोटावर सरपटत चालायचा. दोन हाताच्या तव्या तळव्यावर रबरी चपला घालायचा. त्याचे हात त्याचे जणू पाय झाले होते. हात जमिनीवर घट्ट रोवून सारं शरीर पुढं न्यायचा. त्याला जिथं जावं वाटेल तिथं जायचा. सर्वजण त्याच्याकडे कुतूहलाने पाहायचे. वयाची वीस वर्ष त्याने अशीच गाठली. करपलेल्या आयुष्यातून बालपण निसटलं. तारुण्याचे क्षण त्याच्या चेहऱ्यावर उमटले. बागेतलं फूल पूर्णपणे फुलावं तसं त्याचं तारुण्य फुललं. पण आजूबाजूच्या कळ्या करपल्या. मधातला फुलोरा तेवढा फुलला. सुरेशचा चेहरा लुळ्या पांगळ्या अवयवात मात्र टवटवीत दिसायचा. आरशात पाहून तो हसायचा, म्हणायचा, खरंच मी किती सुंदर आहे, पण मी लुळा पांगळा झालो. त्याच्या चेहऱ्यावरचे उमटलेले स्मित हळूहळू कमी व्हायचं. कपाळावर एक काळजीची लकेर आडवी उठा उमटायची. आरशात कपाळावरची लकेर पाहून आरसा हळूहळू चेहऱ्याच्या दूर करायचा. आपल्या लुळ्या पायाकडं पाहायचा. पाण्यात मिठाचा खडा पडून विरून जावा तसा तसा हिरमुसून जायचा. हातातला आरसा थरथरत्या हातानं सुंदक संदुकात दडवून ठेवायचा. सुरेश एका डोंगर माथ्यावरील माळा माळ हिरवी खेड्यात लहानाचा मोठा झाला. त्याच्या शेजारी शांता राहायची. तीही जवळपास त्याच्याच वयाची. शांता हरणीसारखी चपळ, टपोरे डोळे, लांब गळ्याभोवती शुभ्र चकाकणारा चांदीचा कंडा. लुगड्या चोळीत जणू सोन्याची खाण चकाकून दिसावी असं तिचं रूप होतं. ती हसली की तोंडात मोती असल्यागत तिचे चकाकणारे दात दिसायचे. तिचे कपाळ चंद्र काढून गोंदलेलं. गालाजवळील हनुवटीवर कुणाची नजर लागू नये म्हणून गोंदलेला हिरवा ठिपका तिच्या सौंदर्यात भर घाल घालीत खुलून दिसत होता. पोटाभोवती मारलेली चोळीची गाठ निरागसपणे लोंबकळत होती. उदात्त हृदयाची ही हरणी माळरानावर उगवली. तिची चाल उधळणीला आली. तारुण्यानं मन उंचावलेली. आंब्याला बहर यावा तशी शांता मोहरून गेली. सुरेश लहानपणापासून शांतासोबत खेळायचा, बागडायचा. लहानपणापासून जोपासलेली मैत्री तारुण्यात येऊन ठेपली. अचानक एक दिवस सुरेश शांतानं जीवनभर एकत्र राहण्याचं एकमेकांना वचन देऊन टाकलं. डोंगर माथ्यावरील झाडं हर्षानं एकमेकांना सांगत सुटली. पक्ष्यांनी सुसाट वेगानं भरारी घेऊन उंच आकाशात चिवचिवाट केला. दररोजचा गुराखी गुरं गोळा करून सुरेश शांताजवळ आला. आंब्याच्या शीतल छायेत सारं कसं शांत वाटत होतं. सुरेशनं शांताकडे एकटक पाहिलं. त्यानं तिच्या डोळ्यात आपली प्रतिमा पाहिली आणि हळूच म्हणाला, शांता, मी अपंग आहे. माझ्या प्रेमाचा स्वीकार तू केलास, पण तुझे आई वडील मला स्वीकारतील काय? सुरेशच्या तोंडून असे शब्द निघताच शांता जोरानं किंचाळली. नग सुरेश, नग, असं बोलू नगस रे. सुरेश, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही रे. मी ती तुझ्यासोबत वाढले, तुझं सुख दुःख मी जाणून आहे. तू अपंग असलास तरी विचारानं लय मोठा आहेस. तुला मला जपायचं आहे. तू माझी जिंदगी आहेस. मायपासनं कोण तोडल र तुला? आण खातूया, तुला मी कधी सोडणार नाही. शांताचा शब्द ऐकून सुरेशच्या डोळ्यातील समुद्र वाहायला लागला. दररोजचा गुराखी साक्ष बनून काठीचा आधार घेऊन पाहत होता. त्याचा चेहरा चिंताक्रांत झाला. झाडाखालच्या गुरांच्या डोळ्यात आसवं उभी झाली. त्यांची रवंथ करणं थांबलं होतं. कान टवकारून ते सुरेश आणि शांताकडे पाहत होते. सुरेश शांताच्या प्रेमाचा वृक्ष बहरून आला. आंब्याची पालवी पालवी न पालवी हिरवी गच्च होऊन डोलायला लागली. शांतीनं सुरेशला पाटकुळी आणलं आणि आंब्याच्या झाडाखाली थंडगार सावलीत आणून ठेवलं. शांता म्हणाली, सुरेश, थंडगार सावलीत जरा विसावा घे. हे आंब्याचं झाड किती दिवसापासनं विसावा देतं या. सुरेश म्हणला, शांता, तू किती ग जपतेस मला. तुझं वय हसण्या खिदळण्याचं, पण तुझ्यासारख्या माझ्यासारख्या लुळ्या पांगळ्याबरोबर हसतीस खेळतीस, जवान झालीस पण साथ नाही सोडलीस. तू किती उदार आहेस ग शांता. अगं मी असा अपंग तुला कसा पोसणार? तुझ्या डोळ्या माझ्या डोळ्यात विचारांचं काहूर माजतंय. हे सांगताना सुरेशच्या गालावरचे अश्रू थेंब वाहत येऊन थांबले. शांतानं आपल्या बोटाने ते अलगद वेचून तोंडात टाकले. ती सुरेशचे अश्रू प्यायला लागली. ती निर्धारानं बोलली, म्या समर्थ आहे सुरेश, म्या समर्थ आहे तुला पोसायला. मी मोलमजुरी करीन पण तुला सोडणार नाही. तू असा आहे असा हाय खाऊन जाऊ नगस. तुला माझी आण आहे, माझ्यावरती तुझा विश्वास आहे ना? सुरेश थोड्या वेळानं हसला. तिचं डोकं हृदयाजवळ घेतलं. मी तुला कधी विसरणार नाही ग. सुरेश शांताची जीवन नौका प्रेमाचा आधार घेऊन चालली होती. ही नौका तडीपार होणार की नाही याची शंका सुरेशला यायची. त्याच्यासाठी त्याला पाठकुळीला घेऊन पाठकुळी घेऊन फिर फिरवणारी शांता हिमतीनं पुढं आली. तारुण्यातली जगण्याची पालवी वाढू पाहत होती. खुंटलेलं रोपटं टवटवीत दिसायला लागलं. शांता त्याला पाणी घालायची. सुरेश आपलं अपंगत्व विसरून प्रेमानं रंग जा रंगून जायचा. शांता त्याच्यावर प्रेमाचा वर्षाव करायची. तिचं मखमाली तारुण्य डोळ्यात साठवून तो बेभान व्हायचा. त्याच्या अश्रूंची फुलं व्हायची. प्रेम करणाऱ्यांच्या जीवनात वादळं येतात, तसं वादळ सुरेश शांताच्या जीवनात एकाएकी येऊन धडकलं. शांताच्या आईवडिलांना आपली पोर अपंग सुरेशच्या नादी लागल्याचं समजलं. आपल्या सोन्यासारख्या मुलीनं लुळ्या पांगळ्या पोरावर प्रेम करावं ही कल्पनाच त्यांना सुन्न करीत गेली करून गेली. शांता सुरेशला आंब्याखाली भेटून नुकतीच घरी परतली. तिचे वडील संभा लालबुंद झाला. शांताची तो वाटच पाहत होता. आणि आल्याबरोबर तो म्हणला, कुठं गेली होतीस?
सुरेशला भेटायला. तुला लाज वाटाय पाहिजे, त्या अपंगासोबत प्रेम करतीयास. तो अपंग आहे म्हणून काय झालं, त्याला बी काळीज आहे की. थोबाडवर करण बोलतीयास हलकट कार्टी. अगं लहानपणी मेली असतीस तर खड्ड्यात गाडून टाकली असती. अगं अगं काळीमा फासलायस. आपल्या सगळ्या सगळीजणं आपल्यावर हसते ती, म्हणते ती सांबाच्या पोरीला लुळं पांगळं पोर नु नुपूर झालं या. बा असं नका बोलू र, तुला तुझ्या लेकीची आण आहे. मला सुरेशपासनं तोडू नग. त्याच्या अपंगपणाचा थोडा तरी विचार कर. त्याच्यापासनं मला तोडलं तर त्याचा कोण जन्मभर सांभाळ करेल, त्याला कोण समजून घेईल? तो लय चांगला आहे रे बाबा, त्याला दुसरं कोण मुलगी देईल तूच सांग की. माझ्या सुरेशला माझ्यापासनं तोडू नग. हात जुडते मी, भीक मागते तुझ्या पुढं. वाटलं तर मला नेवाय जन्मभर न्यायला आज जन्मभर येऊ नगस. ती गयावया करत होती. रडून रडून थकली. तिच्या डोळ्यातील समुद्र पार आटून गेला. तुला सुरेशला भेटण्याची मनाई करण्यात आली. काळाची गतिमान चाकं एकाएकी थांबली. सुरेशच्या हृदयावर एक जबरदस्त जखम झाली. शांताच्या आईवडिलांनी तिला धमकी दिली, तू त्या अपंग पोरासोबत सोबत लग्न केलंस तर आम्ही विष पिऊन मरू. तिचा नाईलाज झाला. प्रचंड ज्वालामुखीत सारे उद्ध्वस्त व्हावं तशी अवस्था झाली तिची. जबरदस्तीने शांताचं लग्न दुसऱ्याशी ठ ठरवण्यात आलं. सुरेशला हे सारं कळलं. तो ढसाढसा रडायला लागला. आपला अपंग शरीरावरून त्यानं नजर फिरवली. लुळ्या पायावर अश्रूंचे थेंब पटापटा पडले. शांता, शांता, नग मला, नग मला तोडू, नग तोडू. सुरेश हताश झाला. त्याला एकटेपणा जाणवायला लागला. त्याचं अपंगत्व त्याला खायला उठलं. एकटाच आंब्याखाली उदासवाना पडून राहायचा. दररोजचा गुराखी कळप घेऊन झाडाखाली यायचा, पण त्याच्याही हृदयात सुरेशचा उदासपणा रुतायचा. गुरं एकमेकाकडं माना टाकी टावकारून पाहायची. त्यांना शांता कुठंच दिसत नव्हती. तिच्या बांगड्याचा आवाज गायब झाला होता. पायातल्या घुंगराचा पायातल्या घुंगराचा बी आवाज येत नव्हता. तिचा कोमल हात पाठीवरनं फिरत होता. गुरंढोरं बी डोळ्यात आसू आणून आठवण काढीत होती, हंबरडा फोडत होती. त्यांचा हंबरडा पाहून सुरेश जास्तच कासावीस होत होता. झाडाच्या सावलीतही त्याला दरदरून घाम यायचा. त्याचं हास्य लुटलं गेलं. शांताचं लग्न एका श्रीमंत मुलाशी झालं. ती दिसायला जणू सौंदर्याची खाणच होती. ती सुखी कुटुंबात पडली. शांता आपल्या संसार सासरवरून पहिल्यांदाच घरी आली. तिचं रूप पालटून गेलं होतं. सोन्या नाण्यानं मळवून गेली होती ती. पिवळ्या सोन्यात पिवळी काया नटून सजून ल्यालेली. तारुण्य ओसंडलेलं, पण तिचा चेहरा मात्र कोमेजलेला. फूल सुकून जावं आणि पाकळ्या मिटाव्या तशी तिची अवस्था झाली होती. आल्या आल्या तिनं आंब्याच्या झाडाकडं सुरेश सुरेश असं करत धाव घेतली. सुरेश उदासवाने पडला होता. शांताला पाहताच त्याचा क्रोधाग्नी भडकला. त्याचा चेहरा एकाएकी लालबुंद झाला. डोळ्यात अंगार पेटत गेला. त्यानं काही एक विचार न करता जवळचा एक दगड घेतला आणि शांताला फेकून मारला. तो दगड नेमका शांताच्या डोक्याला लागला. शांताचं डोकं फुटलं. ती रक्तबंबाळ झाली. डोक्यातून भळाभळा रक्त व्हायला लागलं. नगर सुरेश, मी दोषी नाही. माझ्यापासनं मला जबर तुझ्यापासनं मला जबरदस्तीनं तोडलं. धोकेबाज, बेईमान. मी अपंग आहे म्हणून दुसऱ्यासोबत गेलीस. कशाला शपथा घेतल्या होत्यास? शांतानं आपल्या रक्तबंबाळ माथा सुरेशच्या हृदयाजवळ टेकवला. सुरेशचा शर्ट रक्तानं माखला. सुरेश, तुझं कसं होईल रे? सुरेश आता रडायला लागला होता. त्याचा अश्रू शांताच्या लाल रक्तात मिसळलं होतं. थोड्याच वेळात सुरेश शांताला म्हणाला, जा जा तू माझ्यापासून दूर जा. तू आता लगीन झालेली बाय आहेस. तुझ्या प्रेमास तुझ्या प्रेमास घेऊन जग जगतोय आम्ही. मला आता कुणी बी मुलगी देणार नाही. तुझं प्रेमच आता साथीला आहे. ज्या क्षणी तुझं पवित्र प्रेम माझ्या डोळ्यासमोर नसेल त्यावेळेला मी ह्या मी ह्या मी ह्या जगात नसेल ग. तू किती सुंदर दिसतीस ह्या सौभाग्यपणात. ह्या सौभाग्याचं रक्षण कर. शांता थोड्या वेळाने निघून गेली. तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे सुरेश एकसारखा पाहत राहिला. सुरेशच्या डोळ्यासमोर शांताचा पूर्व जीवनपट स दररोज सरकतो. प्रत्येक दिवशीचा सूर्य शांताची आठवण घेऊन उगवतो आणि मावळतो सुद्धा. त्याच्या कानावर शांताचा आवाज आदळतो, सुरेश, तुझं कसं होईल र? त्या आवाजाचाच त्याला आधार वाटतो. तो वेड्यासारखा वारंवार सदुक संदुकातून तिचा कागदात गुंडाळलेला फोटो काढतो आणि टक लावून एकसारखा पाहत राहतो. काय सुंदर दिसतीया असं म्हणत तोंडात तोंडात पुटपुटायचा आणि पुढचा शब्द त्याच्या ओठावर उमटतो, शांता, शांता माझ्या जीवनात नाही तर काय बी नाही. हताश होऊन आंब्याकडे दोन्ही हातावर सरपटत आंब्याखाली जाऊन बसतो. दिवस कधी मावळतीला आला हे त्याला कधी कळायचंच नाही. आंब्याच्या बुडावर सुरेश, शांता अशा कोरलेल्या शब्दावर सूर्य बुडतीला निघाल्याने अंधार पडतो. सुरेश डोळ्यात प्रकाश आणून त्याच्याकडे पाहत राहतो. सूर्य डोंगर माथ्यावर आपली लाल भडक आग आग सोडून गायब होतो. तेव्हा तेव्हा सुरेश झाडाखालून सरकत सरकत घराकडे येतो. त्याला भेटायला जड पावलानं आंब्याखालची गुरं घराकडे जायला निघतात. दिवसभर तो शांताची वाट पाहतो, पण ती आता कशी येणार? सुरेश शांता शांता असं एकांतात जोर जोराने ओरडतो. अपंग प्रेमांच्या किंकाळ्या पहाडातून छेदून जातात. त्याचा प्रतिध्वनी वारंवार उमटतो, वारंवार उमटतो. धन्यवाद रसिक प्रेक्षक हो, रसिक मित्र हो, ही कथा जरूर आपल्याला आवडली असेल. कथा आवडली असल्यास जरूर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर या कथेला कमेंटसुद्धा करा, ज्याच्यामुळं ही कथा किंवा पुढील कथा आपणासमोर अभिवाचनाची आम्हाला उत्साह येतो, प्रेरणा मिळते. तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मन्यपू मनपूर्वक हार्दिक आभार. त्याचबरोबर माननीय श्री.बाबाराव मडावी सरांनी ही कथा वाचण्यासाठी दिली त्याबद्दल त्यांचेही मनपूर्वक हार्दिक आभार.